नमस्कार मित्रांनो, तर पारू मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतं की आता अहिल्यादेवी सगळ्यांना आदित्य आणि अनुष्का यांचा साखरपुडा कुठे होणार आहे ते दाखवत असतात. अनुष्काला आपला मोबाईल तर दाखवतात आणि म्हणतात, हे बघ, हे ठिकाण आहे तुमच्या साखरपुड्याचं. आता अनुष्का म्हणते, वाव, खूप छान आहे, खूप मोठा असा तो पॅलेस असतो. अनुष्काला तो खूप आवडतो. आता दामिनी म्हणते, अनुष्का अगं तुमचा साखरपुडा रॉयल आणि ग्रँड असाच होणार आहे, तू नको काळजी करू. अनुष्का मनातल्या मनात विचार करते की हा किर्लोस्कर कुटुंबाचा, रॉयल फॅमिलीचा हा राजकुमार भिकारडा आहे पण आणि त्या दीड दमडीच्या पारूच्या मागे लागलेला आहे, त्याला एवढीसुद्धा अक्कल नाही आहे कोणाच्या मागे लागावं ते, अशी ती मनातल्या मनात विचार करत असते. तेवढ्यात तिथे पारू सगळ्यांसाठी ज्यूस घेऊन येते आणि ती जात असते. अहिल्यादेवी म्हणतात, थांब पारू, हे बघ आदित्य आणि अनुष्का ज्यां यांचा साखरपुडा जिथे होणार आहे ना ते ठिकाण आहे, तुला आवडलं? आता पारू काही बोलणार तेवढ्यात दामिनी म्हणते, अहो वहिनी तिला विचारताय तुम्ही, ती जर नाही म्हटली नाही आवडलं मग काय करणार, चेंज करणार का ठिकाण? आणि हो, उद्या ती म्हणाली की आदित्य आणि अनुष्का यांचं लग्नच व्हायला नको, मग मोडणार का तुम्ही हे लग्न? आता तिच्याकडे अहिल्यादेवी खूप रागाने बघत असतात आणि मोहनही तिच्यावर खूप संतापलेला असतो. पारू म्हणते, दामिनी मॅडम असं कशाला होईल, कशाला कॅन्सल होईल त्यांचं लग्न, सगळं काही ठीक होणार आहे. आणि हो देवी आई, मला हा पॅलेस खूप आवडलेला आहे, खूप छान ठिकाण आहे, सगळं काही खूप छान होणार आहे. आता अहिल्यादेवी आणि सगळेजण डिझायनरकडे जात असतात, म्हणजे
घरीच तर डिझायनर लोकं आलेली असतात. आता अनुष्का आता कंपनीची नवीन ब्रँड ब्रँड अँबॅसेडर असते आणि तिचं नेक्स्ट फोटोशूट असतं आणि त्याच्यासाठी ड्रेस सिलेक्ट करायचे असतात. ती लोकं येतात आणि पारूला म्हणतात की पारू मॅडम, तुम्ही पटकन ड्रेस बघून घ्या आणि सिलेक्ट करा. त्यांच्यावरती अहिल्यादेवी खूप संतापतात आणि म्हणतात, हे काय असं काम करण्याची पद्धत आहे का तुमची? आपल्या कंपनीची ब्रँड अँबॅसेडर बदलली आहे हे सुद्धा तुम्हाला माहिती नाही आहे. आता अनुष्का आहे, पारू नाही आहे आपल्या कंपनीची ब्रँड अँबॅसेडर, तिच्यासाठी तुम्ही ड्रेसेस आणायला हवे होते ना, तुमच्याकडून मी ही अपेक्षा ठेवलेली नव्हती. आता स्वतः अहिल्यादेवी ड्रेस चेक करत असतात. तेवढ्यात दामिनी म्हणते की पारू अगं तू सुद्धा चेक कर ना ड्रेस, तुझ्यासाठी आणले होते. पण आता अनुष्काला
मला लागणार आहे ते. तेवढ्यात अहिल्यादेवी म्हणतात, दामिनी मी पारूचं सोड पण तुझं मतसुद्धा गृहीत धरणार नाही आहे, त्यामुळे तू मध्ये बोलूच नको. आता पारू बाहेर आलेली असते, तिला खूप वाईट वाटत असतं कारण तिला ब्रँड अँबॅसेडर पदावरून असं स्वतःच्या मर्जीनुसार काढून टाकण्यात आलेलं असतं. आणि तिला तो दिवस आठवत असतो जेव्हा तिच्या देवी आईने अनुष्काचं नाव सगळ्यांसमोर आणलेलं असतं ब्रँड अँबॅसेडर म्हणून, आणि ती खूप रडत असते. तेवढ्यात तिच्या मागोमाग आदित्यही बाहेर येतो, त्याला बघून ती डोळे पुसते. आदित्य म्हणतो, पारू मला माफ कर, मी तुझ्यासाठी काहीच नाही करू शकलो, एक मित्र म्हणून मी कमी पडलो आहे, तुझी बाजू मी आईसमोर नाही मांडू शकलो गं, तुला या कामावरून जबरदस्तीने काढून टाकण्यात आले, मला माहिती आहे तुझ्या कामाप्रती तू खूप खुश होती, खूप आनंदाने हे काम करत होती. तेवढ्यात पारू म्हणते, अहो सर तुम्ही कशाला सॉरी म्हणताय आणि तुम्ही माझ्यासमोर सॉरी म्हणण्याची खरंच काही गरज नाही आहे, जरी तुम्ही माझी बाजू देवी आईसमोर मांडली नसली तरीसुद्धा माझ्या देवी आईंना तुम्ही जिंकवलं आहे, त्यामुळे तुमच्याप्रती माझ्या मनात जो आदर आहे ना तो अजूनच वाढलेला आहे. आणि सर, मैत्रीचं नातं हे रक्ताचं नसतं, ते कुठेच जात नाही, पण आपली जी रक्ताची नाती असतात ना ती निभवायला खूप मेहनत लागते आणि तुम्ही तेच केलं आहे, त्यामुळे तुम्ही नका काळजी करू. माझ्या देवी आईंनी खूप कष्टाने मेहनतीने ही कंपनी उभारलेली आहे, त्यांच्या कामाचं कौतुक व्हायला हवं आणि आपली कंपनी नेहमी एक नंबर पोझिशनवर असायला हवी असं मला वाटतं आणि तुम्ही ते सिद्ध केले आता, त्याच्यामुळे मला माझी माफी मागण्याची गरज नाही आहे, मी कुठेच जाणार नाही, तुम्ही नका काळजी करू.
आता आदित्य म्हणतो, पारू मला एक प्रॉमिस कर, तू माझ्या कुटुंबाला माझ्या कंपनीला कधीच कुठे सोडून जाणार नाही, तू नेहमी माझ्या पाठीशी उभी राहशील. पारू म्हणते, हो सर, मी करते तुम्हाला प्रॉमिस, तुम्ही नका काळजी करू. आदित्य म्हणतो, पारू तू नेहमीच आमच्या घरासाठी, या कुटुंबासाठी, कंपनीसाठी खूप काही केलं आहे, त्यामुळे thank you पुन्हा एकदा. पारू आता तिथून जात असते. अनुष्का आता खूप चिडलेली असते. तिला सगळं काही बोलणं इन्व्हेस्टर्सचं ऐकू येत असतं. जेव्हा अहिल्यादेवींकडे कंपनीत गुंतवणूक करणारे लोक आलेले असतात आणि ते म्हणत असतात की तुम्ही असं अचानक ब्रँड अँबॅसेडर कसं काय बदललं, पारूलाच लोक पसंत करताय, अनुष्का कोणालाही आवडलेली नाही आहे, त्यामुळे कंपनीच्या सगळ्या शेअर्सचे भाव कमी झालेले आहेत, सेल्सही कमी झालेला आहे आणि त्यामुळे आपल्या कंपनीच्या प्रॉफिटवरती त्याचा परिणाम दिसून येतो आहे. आणि जनरल बॉडी कशासाठी असते, तुम्ही आम्हाला का विचारलं नाही, मग म्हणजे निर्णय घ्यायचे तुम्ही आणि संक्रांत येणार गुंतवणूकदारांवरती, असं चालणार नाही. आणि तिच्या कानामध्ये सगळं काही तिला ऐकू येत असतं आणि ती म्हणत असते की पारू अनुष्कापेक्षा बेस्ट असं होऊ शकत नाही, मला ना लवकरात लवकर काय कर काहीतरी करायला हवं, असा तोंडाशी आलेला घास मी वाया जाऊ देणार नाही आहे. आणि इथपर्यंत यायला मला खूप मेहनत घ्यावी लागली, त्या अहिल्याचं मन जिंकावं लागलं, तिच्या प्रत्येक परीक्षेत मला पास व्हावं लागलं, त्यामुळे आजवर जी मेहनत के घेतलेली आहे मी ती अशी वाया जाता कामा नये, मी त्यासाठी वाटेल ते करायला तयार आहे. ती आता फोन करते आणि आपल्या माणसांना सांगते की हे बघा, किर्लोस्कर कंपनीचे सगळे शेअर्स तुम्ही विकत घ्या आणि त्याचबरोबर त्यांचं प्रॉडक्ट त्याची मार्केटिंग करा, सोशल मीडियावर प्रमोट करा आणि जितके पैसे लागतील तितके खर्च करा, पण ही कंपनी नंबर वन वनला असली पाहिजे. पैशांचा अजिबात विचार करू नका. जर अनुष्का एंटरप्रायझेसला विकावं लागलं तरी चालेल, पण किर्लोस्कर कंपनी ही नंबर वनलाच पाहिजे. आता समोरचा माणूस म्हणतो, मॅडम असं कसं चालू शकतं? तेवढ्यात अनुष्का म्हणते, हे बघा तुम्हाला जे सांगितलं आहे ते करा, मी जे बोलते ना ते विचार करूनच बोलते आणि ठेवा फोन आता. आणि ती फोन ठेवते आणि म्हणते की पारू ही पारूच असणार आहे, ती अनुष्कापेक्षा बेस्ट कधीच होऊ शकत नाही. अहिल्यादेवी इकडे विचार करत बसलेले असतात, कारण त्यांनी पारू आणि आदित्य यांचं बोलणं ऐकलेलं असतं आणि त्यातून त्यांना क्लिअर झालेलं असतं की पारूला जबरदस्तीने या ब्रँड अँबॅसेडर पदावरून काढून टाकण्यात आलं आहे, तिची इच्छा नसतानाही. त्यांनी आता पारूला बोलवलेलं असतं आणि पारूला त्या विचारत असतात की पारू, तुला असं वाटतंय का मी तुझ्यावरती अन्याय केला आहे आणि तुझी इच्छा नसतानाही तुला ब्रँड अँबॅसेडर पदावरून मी काढून टाकलं असं वाटतंय का तुला? आणि त्या दिवशी तू अनुष्काला जे बोलली होतीस की तुला हे पद नको आहे आणि तुझ्यावरती जबरदस्तीने हे लादलं गेलेलं आहे, ते खरं होतं का? नेमकं काय आहे पारू, मला ते कळलंच पाहिजे आणि सत्य काय आहे हे तुझ्याकडून मला ऐकायचं आहे, मला सगळं काय खरं खरं सांग. पारू म्हणते, देवी आई, मी एक साधी मुलगी गावाकडनं आलेली, तुमची आणि माझ्या बाची सेवा करायला आली होती मी, तरीसुद्धा तुम्ही मला इतका मान सन्मान दिला, इथे चार लोकांमध्ये माझं कौतुक झालं आणि माझ्या बाचं माझ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला, त्याला मा माझा खूप अभिमान वाटायला लागला, कारण तुम्ही मला त्या उंचीवर नेऊन ठेवलं. मग असं असताना मी का नाही म्हणेल, तुम्ही सांगा ना मला. मान्य आहे मला त्या प्रसंगानंतर मी जरा घाबरले होते, पण तुमचा शब्द माझ्यासाठी जास्त महत्त्वाचा. तुम्ही माझ्यावरती एवढी मोठी जबाबदारी टाकली होती, ती मी आवडीने करत होते, मी का नाही म्हणेल, तुम्ही सांगा ना. आता हे ऐकून अहिल्यादेवी खूप शॉक झालेले असतात, कारण अनुष्काने त्यांना खोटं सांगितलेलं असतं हेच यातून सिद्ध होतं. आता अहिल्यादेवी म्हणतात की पारू, हे तुम्हाला आधी का नाही सांगितलं?
पारू म्हणते, देवी आई, तुम्हाला आदित्य सरांनी खूपदा सांगण्याचा प्रयत्न केला. त्यावर अहिल्यादेवी म्हणतात, अगं पण तू का नाही बोलली? दुसरं कोणीतरी तुझी भांड बाजू मांडण्याची वेळच कशी काय ते मला सांग ना. माणसाने आपल्या हक्कासाठी नेहमी ठामपणे उभं राहायला शिकलं शिकलं पाहिजे. आणि पारू, मला मान्य की परिस्थिती अजून बिघडू नये आणि भांडण होऊ नये म्हणून आपली चूक नसताना अबुल आपण कबूल करणं हा तुझा चांगुलपणा आहे. पण माणसाचा अतिचांगुलपणा देखील त्याच्यासाठी घातक ठरू शकतो. त्याने वेळीच सावध व्हायला हवं, कारण जग एवढं साधं, सरळ आणि सोपं नसतं पारू. स्वतःच्या हक्कासाठी आपण उभं राहायला शिकावं. आणि हो, तुला अजूनही असं वाटतं का की तुला मला काही सांगायचं आहे पण तू सांगितलेलं नाही आहेस? तर आत्ताच सांग, कारण आत्ताच वेळ आहे. पारू आता शांतपणे उभी असते, काहीच बोलत नसते. अहिल्यादेवी म्हणतात, ठीक आहे, तुला काही सांगायचं नसेल तर नको सांगू, पण आता उद्या अनुष्काचा खूप महत्त्वाचा दिवस
आहे, तिला तयार करायचं आहे. आता पारू म्हणते, ठीक आहे, मी करते तिला प्रिया तयार करेल, तू आता प्रीतमला जाऊन बोलवून आण.
तयार. अहिल्यादेवी म्हणतात, नको,
पारू आता प्रीतमकडे गेलेली असते त्याला बोलवण्यासाठी.
प्रिया आता अनुष्काला तयार करत असते. अनुष्का तिला विचारत असते की प्रिया, आज काही स्पेशल ओकेजन आहे का? मला असं रेडी व्हायला कशाला सांगितलं?
आहे की आपल्या
कंपनीच्या ब्रँडिंगचं फोटोशूट आहे. त्याच्यावर प्रिया म्हणते, हो, फोटोशूटच असणार आहे आणि म्हणून मी तुला रेडी करते, चल मी तुला पटकन रेडी करते. अनुष्का म्हणते, अगं तू माझी धाकटी जाऊबाई आहेस, तू कशाला मला मला रेडी करते, पारूला पाठव ना. प्रिया म्हणते, नाही, आईने तिला वेगळं काहीतरी काम सांगितलं आहे, ती गेली, चल मी तुला रेडी करते. इकडे आता अनुष्का
मनातल्या मनात विचार करत असते की आज मी सगळीकडे पॉप्युलर होणार आहे.
आहे, ती पारू माझ्यामध्ये येते का? आज मी सगळ्यांना दाखवूनच देते की मी काय आहे ते. आता सगळीकडे माझेच फोटो झळकणार आणि मीच छान दिसणार आहे, असा ते मनातल्या मनात विचार करत असते. इकडे आता श्रीकांत आणि आदित्य दोघं बसून कॉम्प्युटरवरती त्यांचं महत्त्वाचं काहीतरी काम करत असतात. तेवढ्यात आदित्यला मेसेजेस येतात आणि तो बघतो आणि म्हणतो, हे काय बाबा, आपल्या कंपनीच्या शेअर्सची प्राईस अचानक वाढायला लागली आहे आणि आपली ॲड शूट त्याच्यावरही खूप सारे व्ह्यूज वाढले आहे आणि सबस्क्रायबर बघा ना किती वाढले आहेत, आणि असं अचानक कसं होऊ शकतं, म्हणजे मला काहीतरी वेगळंच वाटतं आहे. श्रीकांत म्हणतो, हे संशयास्पद आहे का? आदित्य म्हणतो, हो, ऑफकोर्स, एवढा ड्रास्टिक चेंज कधीच होऊ शकत नाही, कधी कोणी काही मुद्दाम केलं असेल तरच होऊ शकतं. आणि हो, याविषयी मला आईला कळवायला हवं की नक्की काय चालू आहे. मला डिजिटल मार्केटिंगमधलं इतकं इतकं काही कळत नाही, पण मला ही गोष्ट माहिती आहे की असं पटकन झपाट्याने अचानक असं काहीही होऊ शकत नाही आहे, त्यामुळे ही गोष्ट मला आईला कळवायलाच हवी. तेवढ्यात पारू खाली येते, प्रिया खाली येते आणि ती म्हणते, आदित्य दादा, तुमच्यासाठी स्पेशल दिवस असणार आहे. त्याच्यावर आदित्य म्हणतो, काय काय स्पेशल असणार आहे? आणि आदित्य फोनमध्ये बघतो तर त्याला कळतं की आज अहिल्यादेवींनी प्रेस कॉन्फरन्स बोलवलेली आहे. त्यावर आदित्य म्हणतो, आईने आज प्रेस कॉन्फरन्स का बोलवलेली आहे, काही काम काम आहे का महत्त्वाचं? आता श्रीकांत म्हणतो, हे तिच्याकडनंच कळणार आहे. ती अहिल्यादेवी किर्लोस्कर आहे, तिच्या मनाचा थांग लागणं एवढं सोपी गोष्ट नाही आहे, पण नक्कीच काहीतरी मोठं घडणार आहे असं मला वाटतं. आदित्य आणि बाकी सगळे विचार करत असतात. प्रियाला मात्र माहिती असतं आणि त्यामुळेच ती असं बोललेली असते. आता आदित्य म्हणतो, प्रीतम कुठे आहे? प्रिया म्हणते की प्रीतम आणि पारू बाहेर काहीतरी महत्त्वाच्या कामासाठी गेलेले आहे, त्यांना आईंनीच पाठवलेली आहे. असं बोलून ती तिथून निघून जाते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.